नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांना खास भेट मिळणार आहे. पंतप्रधानांच्या 74व्या वाढदिवसानिमित्त ओडिशातील महिलांना सुभद्रा योजना नावाच्या एका मोठ्या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरवर्षी 10,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाणार आहे. सुभद्रा योजनेसाठी अर्ज करण्यासाठी महिलांना अंगणवाडी केंद्र किंवा ब्लॉक ऑफिस किंवा महाई सेवा केंद्र आणि जनसेवा केंद्रातून फॉर्म मिळवावा लागणार आहे. यासाठी महिलांना वेगळे पैसे द्यावे लागणार नाहीत. पूर्ण केलेला फॉर्म संबंधित कागदपत्रासह अंगणवाडी केंद्र किंवा ब्लॉक ऑफिसमध्ये जमा करावा लागणार आहे. तर 10,000 रुपये थेट त्यांच्या खात्यात येणार आहेत. ते कसे येणार आहेत ते बघू. महिलांना सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी ओडिशा सरकारने राज्यातील महिलांना सुभद्रा योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना वर्षाला 10,000 रुपये दिले जातील. ओडिशा सरकारच्या माहितीनुसार राज्यातील अंदाजे 1 कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी सरकारने यापूर्वीच मार्गदर्शक तत्त्वे जारी केली होती. तर आता 17 सप्टेंबर म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त ओडिशा सरकार ही योजना सुरू करणार आहे. या योजनेत महिलांना प्रत्येकी 5,000 रुपयाच्या 2 हप्त्यामध्ये एका वर्षात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात पैसे पाठवले जाणार आहेत. तर कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत ते बघू. सुभद्रा योजनेसाठी अर्ज करण्यासाठी महिलाचे वय 21 ते 60 वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. या महिलांना ओडिशा राज्यातील मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे, तरच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेअंतर्गत सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांना लाभ दिला जाणार नाही किंवा ज्या महिलाच्या घरात आयकरदाते आहेत, म्हणजेच जे काही सरकारी नोकरीत आहेत, त्यांनाही या योजनेसाठी पात्र मानले जाणार नाही. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या सधन महिलांना या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. आणि ज्या महिला राज्याच्या कोणत्याही योजनेअंतर्गत आधीच 1,500 रुपयाचा लाभ घेत आहेत त्यांना सुभद्रा योजनेअंतर्गत लाभही दिला जाणार नाही. तर काय आहे ही योजना ते बघू. ओडिशा सरकारची सुभद्रा योजना या योजनेच्या अंतर्गत राज्यातील 21 ते 60 वर्ष वय असलेल्या महिलांना दरवर्षी 10,000 रुपये त्यांच्या बँक खात्यात देण्यात येणार आहेत. तर ओडिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवशी या योजनेची सुरुवात केलेली आहे. योजनेला नाव भगवान जगन्नाथ यांची बहीण देवी सुभद्रा यांच्या नावावरून देण्यात आलेलं आहे. तर पात्रता कोणती आहे ते बघू. लाभार्थी महिला मूळ ओडिशा राज्याची रहिवासी असली तर या योजनेचा लाभ भेटणार आहे, नाहीतर नाही. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा NFSA किंवा राज्य अन्न सुरक्षा योजना म्हणजेच SFWSमध्ये या महिलेचे नाव शिधापत्रिकेत असावे, तर म्हणजेच राशन कार्डमध्ये असावे. एकूण कौटुंबिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. या योजनेसाठी पात्र होण्यासाठी अर्जदाराचे वय 21 ते 60 वर्ष असावे. आणि मित्रांनो, तर हे झाली पात्रता. तर अर्ज कसा करायचा ते बघू. सुभद्रा योजनेचा पात्र महिला ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करू शकतात. ऑनलाईन अर्जासाठी त्यांना सुभद्रा पोर्टलचा वापर, म्हणजे सुभद्रा ही एक वेबसाईट आहे, त्याचा वापर करावा लागणार आहे. तर ऑफलाईन अर्जासाठी जर तुम्हाला ऑनलाईन नाही तर ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर ते स्थानिक बँका किंवा पोस्ट ऑफिस आणि सामान्य सेवा म्हणजे CSC केंद्र किंवा महाई केंद्रामध्ये जाऊन या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा नोंदणी करू शकता. तर या योजनेसाठी कोणती आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत ते बघू. यासाठी तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, ओळख पडताळणीसाठी पासपोर्ट आकाराचा फोटो लागणार आहे, जन्म प्रमाणपत्र समजा अर्जदाराच्या वयाची पुष्टी करण्यासाठी लागणार आहे, बँक खात्याचा तपशील म्हणजेच बँक खात्याची झेरॉक्स किंवा लागणार आहे, ती पैसे हस्तांतरित करण्यासाठी म्हणजेच पैसे टाकण्यासाठी, आणि पत्त्याचा पुरावा लागणार आहे. जर ओडिशातील अर्जदाराच्या निवासस्थानाची पुष्टी करण्यासाठी त्या महिला खरंच त्या ओडिशा राज्यातील महिला आहेत की नाही ते बघण्यासाठी, आणि जात प्रमाणपत्र लागणार आहे. जर तुम्ही SC ST वर्गातील असाल म्हणजे लागू असाल तरच तुम्हाला जात प्रमाणपत्र लागणार आहे आणि सामाजिक श्रेणीचे तपशील प्रदान करण्यासाठी लागणार आहे. तर रहिवासीचा पुरावा लागणार आहे. ओडिशातील निवासी पडताळणी करण्यासाठी तुम्हाला रहिवासीचा प्रमाणपत्र लागणार आहे. मोबाईल नंबर आणि ईमेलचा पत्ता लागणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.